नमस्कार मंडळी, Sixth Sense Power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की देवपूजा कशी करावी, देवपूजेसाठी महत्त्वाचे असलेले 51 नियम कोणते. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहिला नियम, देवातील शंखाला अक्षता वाहू नयेत. भग्न मूर्तींची पूजा कधीही करू नये. एका दिव्यावर दुसरा दिवा लावू नये. तर्जनीने देवाला गंध कधीही लावू नये. देवासमोर लावलेल्या दिव्याची ज्योत कधीही दक्षिणेकडे करू नये. स्त्रियांनी तुळस केव्हाही तोडू नये. एकाच घरामध्ये 2 शिवलिंग, 2 शाळीग्राम, 2 सूर्यकांत, 2 चक्रांक, 3 देवी, 3 गणपती व 2 शंख पूजू नयेत. शंखोदक आपल्या मस्तकावर धारण करू नये. शाळीग्राम पूजावायचे तर ते सम म्हणजे 4, 6, 8 असे पूजावेत, परंतु समामध्ये म्हणजे 2 पूजू नयेत. विषमामध्ये 1 पूजावयास हरकत नाही. भगवान विष्णूच्या मस्तकावर वाहिलेले फूल मनुष्याने आपल्या मस्तकावर कधीही ठेवू नये. भस्माचा त्रिपुंड लावल्या वाचून व गळ्यात रुद्राक्षाची माळ घातल्या वाचून महादेवाची पूजा करू नये. देवपूजेसाठी पर्युषित म्हणजे शिळे जल, शिळी फुले वर्ज्य आहेत, परंतु तुलसीपत्र आणि तीर्थोदक ही शिळी असली तरी चालतात. संकल्प सोडल्याशिवाय कोणतेही धार्मिक कृत्य करू नये. देवास अर्पण केलेले एकच वस्त्र उदकाने प्रक्षालन करून तेच प्रतिदिवशी अर्पण केले असतात दोष जातात. देवाचे सुवर्ण अलंकार व सुवर्णाचे यज्ञोपवीत यांचे विषयी हाच नियम आहे. शिवमंदिरात झांज, सूर्यमंदिरात शंख व देवीच्या मंदिरामध्ये बासरी वाजवू नये. बेलाची शुष्क पत्रेही देवपूजेला चालतात. तसेच शुष्क दावणाही देवाला प्रिय आहे. द्वादशीस केव्हाही तुळस तोडू नये. तसेच रविवारी दुर्वा तोडू नयेत. जलकमला वाचून अन्य कोणत्याही फुलाच्या कळ्यांनी देवाची पूजा कधीही करू नये. बेलाचे पान नेहमी पालथे व्हावे. गणेशाला गणेश चतुर्थीशिवाय अन्य दिवशी तुळस वाहणे वर्ज्य आहे. गायत्री मंत्र आसनावर बसूनच जपावा, म्हणजे रस्त्याने जाता येता वगैरे जपू नये. आपली जपमाला व आसन दुसऱ्यास कधीही देऊ नये. देवदेवतांच्या मूर्तीची व तसबीरींची तोंड कधीही दक्षिणेकडे करू नयेत. देवपूजेनंतर देवाला धूप दाखवताना तो कधीही हाताने पसरवू नये, त्यासाठी पंखा वापरावा. गंध उगाळून झाल्यावर ते तबकडीत काढून मगच देवाला लावावे. गुरुचरित्रासारख्या पोथीची पाने उलटताना कधीही बोटाला थुंकी लावून ती उलटू नयेत. देवाला नैवेद्य दाखवून झाल्यावर तो लगेच आपण खाऊ नये किंवा इतरांना वाटू नये. देवपूजेच्या वेळी स्तोत्रे मोठ्याने म्हणावीत व मंत्र मनात जपावेत.
देवघरात देवांच्या तसबिरी लावताना त्या एकमेकांच्या डोक्यावर येतील अशा लावू नये. आचमन करताना तोंडाने आवाज करू नये. देवाला एका हाताने कधीही नमस्कार करू नये. शिव व विष्णू यांच्यापुढे तूप लावलेला गुग्गुळ धूप म्हणून जाळावा, त्या योगे सकल पापांचा नाश होतो. देवाची आरती करताना निरांजन देवाच्या मस्तकाच्या वरून नेऊ नये, म्हणजे मस्तकापर्यंतच न्यावे. कांदा लसूण हे पदार्थ वापरलेला नैवेद्य देवास दाखवू नये. विष्णूला दूध भात, शिवाला दही भात, गणपतीला मोदक, सूर्याला गुळभात आणि देवीला सांजा किंवा श्रीखंड विशेष प्रिय आहे. दूध व फळे सर्व देवांना प्रिय आहेत. देवीचे पूजन केवळ एका उपचाराने म्हणजे कुंकवाने होते. देवांचे आसन आपल्या आसनापेक्षा नेहमी अधिक उंचीवर असावे. देवपूजेला घ्यावयाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करणे आवश्यक आहे, त्याशिवाय त्यांना देवत्व प्राप्त होत नाही. देवाच्या उजव्या बाजूला तुपाचा आणि डाव्या बाजूला तेलाचा दिवा लावावा. देवाला अर्पण करावयाच्या नैवेद्यावर तुलसीपत्र ठेवून मगच तो अर्पण करावा. शंख घंटेशिवाय देवपूजा करू नये. शक्य असेल तर देवांची त्रिकाळ पूजा करावी, परंतु किमान सकाळी एकदा तरी करावी. देवघरातील देवमूर्तीवर विटाळशीची छाया पडणार नाही याची सदैव काळजी घ्यावी, कारण तसे झाल्यास मोठे अनर्थ घडतात. देवाला नैवेद्य दाखवताना देवापुढे पाण्याने चौकोन काढून त्यावर तो नैवेद्य ठेवून मगच दाखवावा. तुलसीपत्र देवाला वाहताना ते पालथे व देवाकडे देठ करून व्हावे. दुर्वा वाहताना दुर्वांचे अग्र आपल्याकडे असावीत. फळे वाहताना फळांचे देठ देवांकडे करावेत. देवाला प्रदक्षिणा नेहमी विषम संख्येने घालाव्यात, म्हणजे 1, 3, 5 अशा. प्रदक्षिणा घालण्यास जागा नसेल तर स्वतःभोवती उजवीकडून डावीकडे गोल फिरावे. घरातील देवघराला कळस करू नये. रोजच्या पूजेत दक्षिणा असलीच पाहिजे असे नाही. देवपूजा करण्यापूर्वी कपाळी गंध किंवा कुंकुम तिलक अवश्य लावावा. शरीरशुद्धीसाठी भस्मलेपन करावे. देवापुढे नारळ वाढविताना किंवा ठेवताना शेंडीचा भाग देवापुढे करावा. 27 रुद्राक्षांची माळ धारण करून महादेवाचा जप केल्यास त्याचे कोटीगुणित फल प्राप्त होते. मंडळी, देवपूजा कशी करावी या संदर्भातले हे 51 नियम आहे. V.K. Phadke यांच्या देवपूजा कशी करावी या पुस्तकातून आध्यात्मिक व्यक्तींना मार्गदर्शन व्हावे या उद्देशाने हा व्हिडिओ बनवलेला आहे. मंडळी, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.